सॅम्पल आणाय गेला.
आपलं हे आहे ना.
आज अ, ईद निमित्त महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि मुस्लिम सत्यशोधक मंडळ सातारा यांच्या वतीनं आपण कुर्बानीचा अर्थ नवा हे अभियान राबवतोय आणि त्याच्यामध्ये अ, कार्यकर्ते रक्तदान करतायत. अ, कुर्बानी म्हणजे स्वतःला प्रिय असलेलं अ, काहीतरी आपण दुसऱ्याला देणं, दान करणं आणि रक्तदाना इतकं श्रेष्ठ दुसरं कुठलंही दान नाही. त्यामुळे बळी देण्याऐवजी, अ, बोकडाची कुर्बानी देण्याऐवजी आपल्या स्वतःच्या रक्ताची कुर्बानी द्यावी अशा स्वरूपाचा उपक्रम गेली दहा वर्ष अनिसा चालवते आणि त्याला मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतो. ही खूप अ, सकारात्मक बाब आहे. अ, त्यामुळे अशा स्वरूपाची विधायक कृतिशील धर्मचिकित्सा जर समाजामध्ये होत राहिली तर समाजातला कट्टरतावाद कमी व्हायला
बकरीद निमित्त कुर्बानी अ, रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे अंधश्रद्धा निर्मूलन समितीमार्फत. तर गेले चार वर्ष रक्तदानाचा अम, कुर्बानी निमित्त रक्तदान केलं जातं. तर रक्तदान करून खूप छान वाटतं, कारण बाहेर मोठमोठे बकरे वगैरे कापले जातात, त्यांचं रक्त सांडलं जातं, पण आम्ही र- स्वतःचं रक्त देऊन अ, समाजाला एक वेगळं संदेश देण्याचा प्रयत्न करत आहोत.
चांगलं काम करतो याचा आनंद आहे.
आणि अजिबात काढून लवकर आता बंद करू नका.
काही लोक कापून बोकड कापून आनंद साजरा करतील, पण आपण दुसऱ्यांच्या उपयोगी पडेल असं काहीतरी दान करतोय.
बकरीद निमित्त रक्त रक्तदान करून मला खूप समाधानी वाटत आहे.
आपलं नाव सांगा.
असे उप- माझं नाव अली उस्मान बाबा.
उप उपक्रम कसा वाटतोय तुम्हाला हा?
उपक्रम खूप छान आहे.
ओके.
अशा गोष्टींना आम्ही काय सांगू?
बोला.
ते परत आल्या.
मेरा नाम मुमताज शेख, ये मेरे शोहर ज़मीर शेख. अ, आज बकरीद है और ईद का मौका देके हम लोग यहाँ पर ब्लड डोनेशन किया है. अ, मतलब आज जो चल रहा है अ, अपने हिसाब से ब्लड डोनेशन करके या कुछ गरीबों जो जो रियली नीडी लोग हैं, उन लोग की हेल्प करके हम लोग अलग तरह से बकरीद सेलिब्रेट करते हैं और हमने चार साल पहले से चालू करे थे.
करायचं मग पुढे चालू बरोबर आहे की पण
हर साल बकरीद को जब गाँव में आते हैं ईद से मनाने के लिए, हम लोग यहाँ पर आके अपना ब्लड डोनेट करके जाते हैं.
अभी ये टाइम तो हमने और शुरुआत की, अपने गांव से और दो चार लोगों को लेकर आए. इवन हमारे मामू जो सतारे में रहते, मामू ममानी, वो लोग भी आए ले. तो धीरे धीरे करके हम लोग अपने इसमें अ, समाज में लोगों के लिए में अवेयरनेस क्रिएट करके और अपने समाज में थोड़ा सा अ, शुरुआत करें.
यूनुस इसाक मुल्ला, गांव तलवे सम्मत कोरेगांव. आज बकरी इसकी वजह से हम भाई लोग सलीम भाई, जमीर भाई, मैं तीनों आज ईद की वजह से ब्लड डोनेट करने का हमारा तय हुआ और हम आज नमाज पढ़ने के बाद इधर खून डोनेट करने के लिए इधर आए हैं. आज ईद के मौके पे हम आज ब्लड डोनेट कर रहे हैं, इसकी बहुत खुशी है और आगे भी करेंगे और अपना और ज़्यादा साथी आएंगे हमारे भाई लोग और सभी लोगों को ईद मुबारक.
अस्सलाम वालेकुम. मेरा नाम सलीम बादशाह मुलानी, तालुका कोरेगांव, जिला सातारा. आज बकरीद के अ, इसके वक्त के टाइम में हमारे भाई लोग का ये हो गया कि अपना सबसे बड़ा दान रक्तदान, तो अपना सब जन जाके ये करके आएंगे, रक्तदान करके आएंगे. तो हम तीनों जन भाई यहाँ पर आए. सातारा जिले में अ, ये है ब्लड बैंक है, वहाँ पर जमीर भाई, यूनुस भाई और मैं. क्या है, जिसको जितना होएगा वो वो टाइम को रक्तदान देके गरीब लोगों को अ, जितना अपने को करने आएगा वो हिसाब से अपने को मदद करने आने मांगता, वो हिसाब से आज की कोशिश है. चलेंगे, दुआ में याद कीजिए.
रक्तदान करा असा संदेश देण्याकरता म्हणून अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांनी डॉक्टर दाभोळकरांच्या प्रेरणेने, शहीद डॉक्टर दाभोळकरांच्या प्रेरणेने हा संदेश लोकांपर्यंत पोहोचवावा अशी अशी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मी ठरवलं. त्याप्रमाणे आज माऊली ब्लड बँकेमध्ये मोठ्या प्रमाणावर रक्तदान कर रक्तदान झालेलं आहे. याकरता म्हणून सौ माने आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत. ह्या सर्व प्रयत्नांबद्दल मी माऊली ब्लड बँकेतर्फे त्यांचे आभार मानतो. माऊली ब्लड बँकेमध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीनं लोकांना सेवा देण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. ही एक सामाजिक संस्थाच आहे. या या ह्याच्यामध्ये गरजू रुग्णांना इतर ब्लड बँकांच्यापेक्षा सरकारने ठरवून दिलेल्या रेटपेक्षा कमी दराने, साधारणपणे पर बॅग आपण तीनशे रुपये कमी या दराने रक्त देत असतो. ह्याकरता म्हणून ह्या सर्वांनी केलेल्या सहकार्याकरता म्हणून मी माऊली ब्लड बँकेतर्फे त्यांचे आभार मानतो. आत्ता केलेल्या रक्तदानाबद्दल सर्व रक्तदात्यांचे, त्या सर्व कार्यकर्त्यांचे, काही कार्यकर्ते वयो वयामुळे रक्तदान करू शकले नाहीत, तरीसुद्धा त्यांचे सर्व जणांचे मी आभार मानतोच.